श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारलं तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे आणि म्हणूनच अनेक जण वेगवेगळ्या प्रकारे स्वामींची सेवा करत असतात. पण स्वामींची पूजा करताना, स्वामींची उपासना करताना किंवा स्वामींची सेवा करताना तीन गोष्टी आवर्जून कराव्या. त्या कोणत्या आहेत तेच आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ नियमित ऐकताय, पण तरी देखील तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय, तेव्हा आमची प्रेमळ विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळेच कोट्यावधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करत असतात. अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही अनेक जण आहेत. परंतु स्वामींची नियमित सेवा करत असताना काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचे आहे. या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा किंवा स्वामी सेवेची शुभ फळं लवकरच अनुभवायला येतात. म्हणजे अनेकदा असं होतं की आपण नियमित उपासना करतो, नामस्मरण करतो, सेवा करतो, पण त्याचं फळ आपल्याला काही मिळत नाही किंवा आपण ज्या इच्छेने सेवा उपासना करतो आहोत ती इच्छापूर्ती होत नाही किंवा आपल्या आयुष्यातली नकारात्मकता निघून गेली आहे असं काही वाटत नाही, सकारात्मक गोष्टी घडताना दिसत नाही आणि मग आपल्या मनात जी श्रद्धा असते तिच्यावर आपली शंका निर्माण होते किंवा मग आपण जी उपासना करतोय ती योग्य करतोय का असेही प्रश्न उभे राहतात. पण लक्षात ठेवा की उपासना करताना श्रद्धा नसेल तर ती उपासना फळत नाही. श्रद्धेने उपासना करत राहावी. आपण जे करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावं. तसंच आपल्याकडून काही चूक होत नाही ना याबाबत चिंतन करून स्वामी सेवा सुरू ठेवावी. या श्रद्धेने सेवा उपासना करत गेलं तर चूक जरी होत असेल तरी स्वामी योग्य मार्ग दाखवतात. योग्य मार्गदर्शन करणारी व्यक्ती आपल्या आयुष्यात येते किंवा आपण ज्या चुकीच्या गोष्टी करत होतो त्या चुकीच्या आहेत हे सांगणारं कोणीतरी भेटतं आणि आपल्या सगळ्या अडचणी दूर होतात. असं सुद्धा घडतं की बऱ्याच जणांना उपासनेचा अनुभव लवकर येतो किंवा काहींना भरपूर उपासना करावी लागते आणि मग अनुभव येतो. पण अशा वेळी धीर सोडू नये, उपासना करत राहावी. स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे सकाळी शक्य होणार नसेल तर तिन्ही सांजेला दिवे लागणीची वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला रोज नियमितपणे स्वामी सेवा करावी. एकदा वेळेचा मनात संकल्प केला की काहीही झालं तरी ती वेळ चुकवू नये, कारण नियमितता या गोष्टीला उपासनेमध्ये खूप महत्त्व आहे. त्याच वेळेत श्री स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावी आणि देवासमोर दिवा लावावा. स्वामींना दिवा अर्पण करावा. धूप, दीप, अगरबत्ती हे अर्पण केल्यानंतर शक्य असेल तर गोडाचा नैवेद्य दाखवावा. अगदीच काही नसेल तर दूध साखर ठेवली तरी चालू शकते. त्यानंतर स्वामींची मानसपूजा करावी. तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पठण करावे. याचे एकवीस अध्याय आहेत. रोज तीन अध्यायांचे पठण केले तरी सात दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकेल. पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी.
त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा. किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. एकापेक्षा अधिक माळ जपल्यास उत्तम, परंतु यथाशक्ती जप आणि नामस्मरण करावं. शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी, खंड पडू देऊ नये. काही अपरिहार्य कारणास्तव सेवेत खंड पडल्यास स्वामींची मनापासून क्षमा याचना करावी. तसंच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा. ही सेवा करताना निशंक मनाने करावी. कोणताही किंतु परंतु मनात आणू नये. अनेकांची अशी तक्रार असते की आम्ही स्वामींची सेवा उपासना अनेक वर्षांपासून करतोय, पण आम्हाला स्वामी कृपेचा अनुभव अजून आला नाही किंवा आमची इच्छापूर्ती झाली नाही किंवा आमच्या उपासनेला फळ मिळालं नाही. याचं कारण तुम्ही उपासना करता तेव्हा तुम्हाला काही नियम पाळणंही गरजेचं असतं. इकडे तुम्ही औषध घेताय पण डॉक्टरांनी सांगितलेली पथ्य पाळत नाही आहात, त्या औषधाला गुण येईल का? त्याचप्रमाणे उपासना करतानाची पथ्य असतात. खोटं बोलू नये, कुणाला फसवू नये, कुणाचे पैसे लुबाडू नये, कोणत्याही जीवाला अकारण दुखवू नये, घरातल्या ज्येष्ठ माणसांचा आदर करावा, मुक्या प्राणीमात्रांचाही विचार करावा, भुकेलेल्या जीवाला अन्न द्यावं. आपल्याकडनं यातल्या काही गोष्टी जरी घडत असल्या तरी सुद्धा उपासनेचा अनुभव येतो. पण आपण इकडे खोटं बोलतोय, दुसऱ्याची निंदा नालस्ती करतोय, त्याचबरोबर दुसऱ्याची प्रगती पाहून आपण त्याचा द्वेष करतोय. आपल्या मनामध्ये दुसऱ्याबद्दल द्वेषाची, मत्सराची भावना असेल तर तुम्हाला कुठल्याही उपासनेचा अनुभव येणार नाही. मग त्यावर उपाय काय? या सगळ्या गोष्टी माणसाच्या इतक्या अंगवळणी पडलेल्या असतात की त्या सुटणं एक अवघड काम होऊन बसतं. त्यासाठी आधी उपासनेला सुरुवात करा आणि एक एक गोष्ट सोडण्याचा निश्चय मनामध्ये करा. सावधानतेने आपल्या दिवसामध्ये आपण काय विचार करतो, कोणाबद्दल काय बोलतो याचं नीट निरीक्षण करा. स्वरूप पहा. आपल्या वागण्याचा आधी विचार करा. दुसऱ्याच्या वागण्यावर बोट ठेवण्याआधी आपण काय करतोय ते पहा. त्यातून तुम्हाला तुमच्या चुका जाणवतील, तुमचं मन शुद्ध होत जाईल. कुठल्याही प्रकारचं अनैतिक कार्य करू नका. या सगळ्या नियमांचं पालन लगेच करायला जमणार नाही, पण हळूहळू सुरुवात केलीत तर एक ना एक दिवस उपासनेला फळ नक्कीच येईल आणि आपल्यामध्ये असलेले सगळे दोषही निघून जातील. पण यासाठी प्रामाणिक प्रयत्न मात्र तुम्हालाच करायला हवेत. तुम्ही सुद्धा स्वामींचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.